अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ते अमावस्याचा काळ हा आपण पितरांसाठी समर्पित असतो. प्रत्येक महिन्याचं वैशिष्ट्य असतं आणि pitrupaksha म्हटलं की आपल्याला भीती वाटते. पितरांसंदर्भात असो किंवा काहीतरी गैरसमज आहे, अंधश्रद्धा आहे, जे आपण तंतोतंत पाळत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये या pitrupakshaमध्ये, श्राद्ध पक्षामध्ये पितरांची सेवा का करावी, पितरांची सेवा कशी करावी याच्याबद्दल बरीच माहिती आपल्या चॅनलवर आहे. आता दररोज महिलांनी श्राद्ध पक्षामध्ये भले कुठली पण तिथी असो, तुमच्या घरात श्राद्ध असो किंवा तुम्ही पितरांचं जेवण घालत असाल किंवा नसाल, ह्या pitrupakshaमध्ये जेवढी तुम्हाला जी काय मी तुम्हाला सेवा सांगणार आहे, जी काही उपाय सांगणार आहे, जेवढं जमल तेवढं तुम्हाला करायचं आहे. अगदी तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटच्या दिवशी जरी पाहिला तरी सुद्धा तुम्हाला करायचा आहे. pitrupakshaमध्ये पितरांची जास्तीत जास्त सेवा केली जाते. आता पितरांची सेवा का केली जाते? आपण देवाची जेव्हा सेवा करतो तेव्हा देवाकडनं भरभरून काही मागत असतो, पण पितरांची जी सेवा करतो ही पितरांकडनं काही मागण्यासाठी करायची असते का? नाही. तर माझे जे कोणी पितर आहे, 3 पिढ्यांपर्यंत पितृदोष लागत असतो आणि महिलांना तर आपल्याला माहेरचा सुद्धा पितृदोष असतो. तर माझे जे कोणी पितृ आहे, जे आता पितृलोकातून भूतलावावर आलेले आहे, त्यांच्यासाठी मी सेवा करते आहे. त्यांना सुखात ठेव, ते जे कुठे असतील त्यांना जर काही त्रास होत असेल तर माझी जी काही ही 15 दिवसाची सेवा आहे ही त्यांना समर्पित आहे. आपण हे जे काही ना संपूर्ण वैभव उपभोगतो आहे, अर्थात ते आपल्या पितरांची सुद्धा पुण्याई आहे. आपण म्हणत असतो की आपल्या मागचे जे काही चांगले कर्म करतात त्याचं फळ आपल्याला मिळत असतं आणि हे आपल्या पितरांचं आहे सगळं की त्याचं फळ आपल्याला मिळत आहे. या pitrupakshaमध्ये काय काय करायचं तुम्हाला सेवा सांगितली, पण आपल्या घरात जर तिथी असेल, आपल्या घरात जर तुम्हाला माहित आहे कुठल्या ना कुठल्या तिथीला आपण आपल्या दिवंगत व्यक्तींचं जेवण घालत असतो, त्या दिवशी काय केलं पाहिजे? दररोज काही काही गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही करू शकता आणि तुमच्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून प्रार्थना करू शकता. त्या काय आहेत ते आपण बघूया. सगळ्यात आधी सकाळी उठल्यावर सूर्याला आपल्याला जल अर्पण करायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपण सूर्याला अर्घ्य देतो आणि ते जे अर्घ्य आहे ते माझ्या पितरांना समर्पित आहे. जी काही मी सेवा करत आहोत ते मी माझ्या सूर्यदेवतेच्या साक्षीने करत आहो आणि माझ्या पितरांना ते जे काही जल आहे ते मी अर्पण करत आहोत. तर्पण विधीबद्दल सुद्धा माहितीपूर्वक व्हिडिओ येणार आहे, थोडंसं थांबा. तर आपण जेव्हा सूर्याला जल अर्पण करतो, अर्घ्य अर्पण करतो, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यात काळे तीळ टाकायचे. काळे तीळ टाकल्यावर ओम गृणी सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. किती पण वेळा तुम्ही जप करू शकता.
तो जप करून झाल्यावर ते जे पाणी आहे, मी परत सांगते, ते जे पाणी आहे आपण असं खाली ते वाया जाता कामा नये. हा जर तुम्ही गच्चीवर टाकणार असाल तर ते हवा असो किंवा ऊन असो त्याने ते पाणी विरघळून जातं किंवा ते पाणी तिकडे थांबतं, संतुष्ट होऊन जातं ते. पण आपण जर कुठे कुठे पण तुम्ही जल अर्पण करताय मग ते जे पाणी आहे ते ओलांडल्या जातो, त्याच्यामुळे आपल्याला दोष लागतात. मग त्याच्यासाठी एक आहे की खाली तुम्ही पातेलं ठेवा किंवा बादली ठेवा, जल अर्पण करा आणि ते जे पाणी आहे ते तुम्ही कुठल्या पण झाडाला अर्पण करू शकता, तुळशीला सोडून. हे आहे. आता तुळशीवरण येतं तर तुळस ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते. या pitrupaksha मध्ये सुद्धा तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. pitrupaksha मध्ये तुळस तोडू नये, तर स्त्रियांनी कधीच तुळस तोडू नये, कारण ती सौभाग्य देणारी असते. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्याबरोबर दुसरं येतं ते तुम्हाला माहिती आहे, भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहे. तुम्ही जर भगवान शंकरांची जरी उपासना केली तरी सुद्धा तुमचे पितर तुमच्यावर संतुष्ट होतील. खरं तर आपले पितृ आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीतलावर आलेले आहेत. ते आपल्याला त्रास देण्यासाठी, काहीतरी वाईट करण्यासाठी, आपला काहीतरी नाश करण्यासाठी आलेले आहे असं अजिबात मनात आणायचं नाही. म्हणून भगवान शंकर घरातच तुम्हाला ही जी सेवा सांगणार आहे किंवा काही उपाय सांगणार आहे तुम्हाला घरातच करायचं आहे. घरात काय करायचं तुम्हाला माहिती आहे, तुम्ही 40 दिवसाची जर तुम्ही रुद्राभिषेकाची जरी सेवा केली 40 दिवसाची किंवा ह्या 15 दिवसात जरी तुम्ही रुद्राभिषेक पण केला, तुम्हाला पितृदोष असेल तर तो सुद्धा कमी होतो. पितृदोषासाठी सुद्धा रुद्राभिषेकाची सेवा खूप महत्वाची मानली जाते. नाही जमत ना तर थोडं थोडं आपल्याच घरात भगवान शंकरांच्या पिंडीवर जल अर्पण करून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अगदी 11 वेळा म्हटलं, 21 वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा जमेल तेवढ्या वेळा तुम्हाला भगवान शंकरांना ची तुम्हाला सेवा करायची, त्यांना प्रार्थना करायची की माझ्या पितरांना सद्बुद्धी दे, ते जे कुठे पण असतील त्यांना सुखात ठेव, त्यांना कुठला त्रास होत असेल तर तो कमी कर. आपल्याला त्यांच्यासाठी सेवा करायची आहे, त्यांच्याकडनं काही मागण्यासाठी सेवा करायची नाहीये. ही जी काही 15 दिवसाची दान धर्म कर्म जे काही आहे ते त्यांच्यासाठी आहे, आपल्यासाठी काहीही नाही. वर्षभर आपण खूप काही मागत असतो. आता पित्र जर संतुष्ट झाले, पित्र जर तृप्त झाले तर कधी कुठली अडचण येत नाही. आता भगवान शंकरांची उपासना झाली तर आता पितरांचा नैवेद्य देण्यासाठी महत्वाचा कालावधी मानला जातो तो सूर्य डोक्यावर येतो तो काळ, म्हणजेच अगदी 11:30 ते आपल्याला 2:30 वाजेपर्यंत, 2:30-3 वाजेपर्यंत तुम्हाला पितरांसाठी नैवेद्य दाखवायचा असतो. पण शक्यतो 12च्या आसपासच, फार 2:30-3 पण नका करू, 12च्या आसपास नैवेद्य दाखवायचा असतो. तर दररोज जर तुम्ही पंचमहायज्ञ करत असाल तर तो त्याच्यातले बरेचसे आपण म्हणजे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पंचमहायज्ञाबद्दल पण माहिती सांगितली आहे की आपल्याला कावळ्याला घास घालायचा आहे. आता रोज ह्या गोष्टी पंचमहायज्ञाचा 1 रुपया पण खर्च नाहीये आणि अगदी काही सेकंदाची काम आहे.
पण तरी सुद्धा या pitrupakshaमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दररोज जर तुम्हाला करता आलं तर अतिशय उत्तम, खूप चांगली सेवा घडेल तुम्हाला. काय करायचं आहे, भात घ्यायचा आहे, भातामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, ते भात घ्यायचं आणि त्याच्यावर थोडासा दही टाकायचं, 1 चमचा दही टाकायचा आणि हा नैवेद्य कावळ्याला खाऊ घालायचा. आता कावळा येऊन खाऊ जाईल असं अजिबात नाहीये, नाही आला तुम्ही तुमचं काम करत आहात, कावळ्याच्या जागी कुठला तरी पक्षी येऊन खाऊन जाईल. शेवटी याच्यातून एक दानाचंच येतं आणि ह्या pitrupakshaत सगळ्यात श्रेष्ठ काही असेल तर ते दान आहे. दान करण्याबद्दल पण मी तुम्हाला थोड्या वेळात माहिती सांगेलच, पण नाही जमलं तर दररोज तरी थोडासा अगदी एवढासा भात आणि तुम्ही दही जरी ठेवलं पितरांच्या स्मरणार्थ. आता बऱ्याच वेळा अशा प्रश्न येतात की ताई आम्ही गच्चीवर ठेवू नाही शकत, आम्ही गॅलरीत ठेवू नाही शकत किंवा आम्ही घराच्या बाहेर छतावर ठेवू नाही शकत, तर काय करावं? तुम्ही तुमच्याच गॅलरीत ठेवताय अशा ठिकाणी ठेवायचं ना की कावळा येईल किंवा कुठला पण पक्षी येईल. अगदी कावळा आला तर उत्तम, पण नाहीच आला तर कुठला पण पक्षी येईल आणि तो खाऊन जाईल. या उद्देशाने आपल्याला दहीभात ठेवायचा आहे. आता हे सगळं करून पितरांकडनं खूप काही द्या, सोनं द्या, चांदी द्या, प्रॉपर्टी द्या, असं काही नाही, कारण आपण जे काही आता उपभोग घेत आहोत ते त्यांचंच घेत आहोत आणि ते खरं याच्यासाठीच येतात की ज्याच्यासाठी मी एवढं सगळं केलं आहे तो माझ्या प्रती काय करतो, माझ्या स्मरणार्थ तो काय करतो. हे ह्या दिवसात चांगलं बोलणं, चांगलं वागणं, चांगलं कर्म करणं, कोणाबद्दल वाईट निंदा नालस्ती न करणं. तुम्ही भले संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करा, खूप पारायण करा आणि तुमचे आचार विचार जर तुमची कृती वाईट आहे तर तुमचं मन आणि तुमचा परमात्मा सगळं बघत असतो आणि तुम्ही मग एवढ्या सेवा केल्याचं काही तुम्हाला फळ मिळणार नाही. म्हणून ह्या याच्यात मांसाहार, मद्यपान, धूम्रपान वर्ज्य. आता गणपती विसर्जन झालं की लोक सुरून जातील मांसाहार करण्यासाठी, पण pitrupakshaत मांसाहार कडकडीत वर्ज्य असतो. तुमचे पितर तुमच्या घरी आलेले असतात आणि तुम्ही मांसाहार करता, त्यांना अजिबात चालत नाही. एक वेळेस देवाचं तरी देव माफ करतो, पण पितरांचं माफी मिळत नाही. तुम्हाला अजून सांगते महिलांनो, जर चौथा दिवस असेल तर तुम्हाला भले काही त्रास होऊ नये हो, तुम्हाला पितरांची कुठलीही सेवा किंवा तुमच्या घरात श्राद्ध असेल चौथ्या दिवशी तरी तुम्हाला काही करता येणार नाही. pitrupakshaत 4 दिवस ते कडकडीत पाळायचेच असतात. आपण देवाचं तरी दोनदा आंघोळ करतो आणि सेवा करतो, तसं चालत नाही. 4 दिवस पाळायचेच असतात, त्याने अजून दोष लागेल तुम्हाला. भले तुमच्या घरात एखादी व्यक्तीला मासिक धर्म आला असेल, मुलीला आला असेल, सुनेला आला असेल, त्यांना त्या दिवशी पूर्ण बाजूला बसवा. पूर्ण नैवेद्य होईपर्यंत, त्यांची आघारी देईपर्यंत. आघारी कशी द्यायची तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आता प्रत्येकाच्या घरात त्या गोष्टी केल्याच जातात. आघारी देईपर्यंत त्या स्त्रीला बाजूलाच बसवा आणि मग ती तुमच्यामध्ये येऊन तिने बाकीची कामं किंवा सेवा केली तर चालेल. स्वयंपाकाला मग लसूणच सोलून दे, भाजीच निवडून दे, नाही चालत तर नाही चालत. ह्या छोट्या छोट्या गोष्टींनीच आपल्याला दोष लागतात. मग आपण म्हणतो काय झालं आणि कसं झालं, एवढं सगळं चांगलं केलं आणि इतक्या अडचणी आल्या, त्याच्या मागचंही कारण असतं. असो, आता हे झालं. ज्या दिवशी तुमच्या घरात पितरांचं श्राद्ध आहे, तुम्ही पितृ जेवू घालणार आहे, त्या दिवशी तुमच्या घरातून एकतरी व्यक्ती जेवून गेला पाहिजे.
आता समजा सगळ्यात महत्वाचं, ताई आमचे सासू सासरे जिवंत आहे, आम्ही श्राद्ध घालू शकतो का, आम्ही दान धर्म करू शकतो का, आम्ही संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करू शकतो का? तुमचे सासू सासरे जरी जिवंत आहे पण तुमचे आजे सासू आजे सासरे कोणापैकी एक तर गेले असं 3 पिढ्यांचा पितृदोष लागतो. आपल्याला असं बऱ्याच लोकांना वाटतं की सासू सासऱ्यांची सेवा करा मग आपल्याला बाकीच्या गोष्टी कराव्या लागत नाही, पण मला त्यांना सांगायचं आहे सासू सासऱ्यांची भरभरून सेवा करा, पण त्यांच्या सासू सासऱ्यांची पण सेवा करणं तुमचं सुद्धा कर्तव्य आहे, कारण 3 पिढ्यांपर्यंत दोष लागतो. तुमचे जर सासू सासरे जिवंत आहे, आजे सासू आजे सासरे सुद्धा जिवंत आहे, पण त्यांचे तर सासू सासरे कोणीतरी तर गेले असेल ना, आणि त्या स्मरणार्थ या गोष्टी करायच्या. घरात पितरांचा कार्यक्रम, पितरांचा विधी तर होत असेल ना, तुम्ही कोणाला जेव घालत असेल ना, त्यांच्या स्मरणार्थ या सगळ्या दान धर्म करायचा आहे. आता तुमच्या घरातले समजा तुमचे ना आजी सासरे गेले तर ते काय घालायचे बघा. आता भाद्रपद महिना सुरू झालेला आहे, आता ऊन कडाक्याचं वाढणार आहे, ह्या गोष्टी दानाचं सुद्धा महत्व आहे. तुमच्या घरात एखादा व्यक्ती गेला, त्याचं तुम्ही श्राद्ध घालणार आहे, त्याच्या नावाने तुम्ही पितृ जेव घालणार आहे. तुमच्या घरातला कमीत कमी एक माणूस तरी जेवला पाहिजे. तुमच्या घरी येणारा माणूस कुठल्या जाती धर्माचा पंथाचा काहीही बघायचा नाही. आपल्या जातीचे आले तरी चालेल, दुसऱ्या जातीचे आले तरी चालेल, असं अजिबात नाहीये. बऱ्याच ठिकाणी असं होतं की आमच्या जातीचा पाहिजे, असला मिळाला तर ठीक आहे, नाही मिळाला तर कुठल्या पण जातीचा आला, तो व्यक्ती आल्यावर तो माझ्या घरी माझा गेलेला माणूस आलेला आहे, त्या पद्धतीने त्याचा आदर सत्कार, गरीब श्रीमंत कुठलाच भेदभाव न करता त्याचा आदर सत्कार करावा. बऱ्याच वेळा असं होतं की त्याला जेवू घातल्यावर यथाशक्ती दक्षिणा, अगदी 10 रुपये दिले तरी चालेल, किंवा आता एखाद्याचे कोणाचे सासरे गेले असेल तर ते पायजमा किंवा कोणी धोतर घालत असेल किंवा कोणीतरी काहीतरी वैशिष्ट्य असतं प्रत्येकाच्या कपड्यांचं, त्याच्या स्मरणार्थ त्या व्यक्तीला तुम्ही काहीतरी देऊ शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही चप्पल दान करू शकता, कारण अर्थात आता भाद्रपद महिना ऊन लागणार आहे, चप्पल दान करू शकता. किंवा त्या व्यक्तीला असो किंवा गरजू एखादा चांगला व्यक्ती ज्याला सगळं दिलंय देवाने पण ज्याला गरज आहे त्याला तुम्ही दान करू शकता. मग तुमच्या घरात जेव्हा pitrupaksha असेल, जेव्हा घरात तुमच्या घरात तिथी असेल, जेव्हा तुमच्या घरात श्राद्ध असेल, त्या दिवशी तुम्हाला एक तर चप्पल दान करा, एक तर छत्री दान करा, एक तर चादर ज्याला घोंगडी किंवा ज्याला ब्लँकेट म्हणतो आपण, काळं असो किंवा कुठल्या पण कलरचा असो, ते तुम्ही त्यांच्या स्मरणार्थ की माझ्या पितरांना मी काहीतरी देतो आहे, त्यांनी मला भरपूर दिलं, पण ते सुद्धा बिचारे आपण 5 मिनिटं सुद्धा बिना चप्पलच्या घराबाहेर जाऊ शकत नाही जेव्हा ऊन खूप असतं तेव्हा, किंवा खूप आहे ना जर खूप आपल्याला गरम होत असेल तर, किंवा खूप थंडी वाजत असेल तर आपण विदाऊट स्वेटर राहू शकत नाही, तर त्यांचा पण जीव आहे, तर हे मी त्यांच्यासाठी करतो आहे. याच्यामुळे तुम्हाला नक्कीच आणि ते बघत असता, तुम्ही चांगले कर्म केले तर नक्कीच ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि तुम्हाला कुठल्या कुठे नेऊन ठेवतील. कारण मातृदेव भव पितृदेव भव, आई वडिलांची सेवा करताना जर ते असेल तर अर्थात करावी, नसेल तर त्यांचे पण आहेत, त्यांची पण तुम्हाला सेवा करायची आहे. आता हे सगळं झालं दानाचा भाग. आता तुमच्या घरात एखादा व्यक्ती आला तर त्याला तुम्ही टावेल टोपी देऊ शकता किंवा तुमच्या घरात यथाशक्ती 11 रुपये 21 रुपये तुमची इच्छा असेल त्याला दान धर्म करू शकता. ह्याच दिवशी तुम्ही शिदा पण देऊ शकता. शिदा गुरुजींना दिला तरी चालेल, नाहीतर ज्याला खरंच गरज आहे, तुमच्या घरात जर एखाद्या ताई तुम्हाला मदत करायला येत आहे, तुमच्या घराला हातभार लावायला येत आहे, ते कुठलं पण काम असो, मग झाडझूड फरशी धुणं भांडे करणारा जर त्या ताई असेल, नक्कीच त्यांच्या घरात एक टायमाचा शिजल एवढा शिदा किंवा एवढं अन्नधान्य त्यांना द्या. आता शिदा हा कोरडा असतो, तुम्ही त्यांना देऊ शकता. शिद्यामध्ये काय द्यावं थोडक्यात सांगते, याच्यातली एखादी गोष्ट दिली तरी चालेल. तुम्हाला गव्हाचं पीठ द्यायचं आहे, गव्हाचं पीठ त्या बाईच्या घरात 4-5 लोक, ऍटलिस्ट 3-4 लोक तरी जेवतील एवढं तिला पीठ द्या. कुठल्याही प्रकारची डाळ तुम्ही तिला देऊ शकता, मग तुरीची असो मुगाची असो ती डाळ तुम्ही द्या. तांदूळ द्या, तांदूळ पण एका टायमाचा व्यक्ती तो भात खाऊ शकतो इतके तिला तांदूळ द्या. त्याच्याबरोबर तुम्हाला वाटतंय की काहीतरी तिला मी अजून काहीतरी द्यावं, काहीतरी द्यावं म्हणजे मग तुम्ही यथाशक्ती दक्षिणा असेल तर ती दान करू शकता. किंवा तुम्हाला वाटतं की माझ्या पितरांच्या स्मरणार्थ, आजही अशा घरात आहे की पितरांच्या जेव्हा स्मरणार्थ आपण जेव्हा तेराव्याला एखादी भांड वगैरे देत असतो त्यांच्या स्मरणार्थ, तुमची इच्छा असेल तर तिला एखादं भांड द्या, एखादी वस्तू द्या, मग ती साडी असो किंवा तिच्या मुलांना कपडे असो. याच्यात काय होतं, याच्यात दान धर्माला खूप महत्व आहे आणि ह्या श्राद्ध पक्षात तरी आवर्जून ह्या गोष्टी करावा. पितृदोष खरंच वाईट असतो, तो वाईट असतो म्हणायला, कारण आपण त्यांचं काही करतच नाही, मग ते आपल्याला तो त्रास होणारच आहे. पण ह्या श्राद्ध पक्षामध्ये अगदी तुम्ही माझा व्हिडिओ कधी पण पाहणार असाल, जेव्हा तुमच्या घरात तिथी असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही आवर्जून करा. अजून एक महत्वाचं, दररोज पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली, बघा पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे दक्षिण दिशेला तोंड करून. आता ताई आमच्या जवळपास पिंपळ वृक्षाचं झाड नाहीये किंवा स्वतः लावलं तरी हरकत नाही, पिंपळ वृक्षात भगवान विष्णूंचा वास असतो, ते झाड वाईट नाही. ताई आमच्या घरासमोर झाड आहे, काहीच नाही, ते तुमचं काही वाईट करणार नाही, काहीच मनात आणायचं नाही. हा, ज्यांना रोज बाहेर जाऊन शक्य होत नाही त्यांनी काय करावं लक्षात घ्या. पितृपक्षामध्ये संपूर्ण पितृपक्षात जो 15 दिवस असतो ते पितर तुमच्या दाराच्या बाहेर येऊन बसलेले असतात, म्हणून आपण आघारी घराच्या बाहेर दिला जातो, ते आपल्या घरात नाही, ते दारात बसलेले असतात. त्यांच्या स्मरणार्थ दररोज संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यावर, बघा दररोज संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यावर एक दिवा लावायचा असतो दक्षिण दिशेला तोंड करून. पणती घ्या, स्टीलचा घ्या, तुम्ही अजून कुठला असेल तुमच्याकडे पितळी घ्या, कुठला पण असेल दिवा, किंवा कणकीचा रोज करणं शक्य असेल तर उत्तम, नाही होत तर डायरेक्ट पंती, प्रत्येकाच्या घरात असते पंती घ्या. तिळचं तेल असावं, तिळचं तेल नसावं, नाहीये घरात तिळचं तेल हरकत नाही, घरात जे तेल असेल त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे, दक्षिण दिशेला दिवा लावायचा. दिवा हा चौकटीच्या बाहेर लावायचा, म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर. भाड्याचं घर आहे तरी तुम्ही दिवा लावू शकता, काहीच हरकत नाही. ते काही म्हणणार नाही की तुझं भाड्याचं घर आहे मग मी तुझ्या घरी नाही येत, त्यांचं नाही, ते बिचारे तुमच्या दारासमोर येऊन बसलेले आहेत. तर दक्षिण दिशेला तोंड करून ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः ही तुम्हाला 11 वेळा नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला सुद्धा घराच्या बाहेर बसूनच, नाही तर मग दिवा लावला बाहेर आणि तुम्ही आत, असं नाही चालणार.
दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला लावायचा आहे. दिवा कसा लावायचा? मी माझ्या घरातून बाहेर जाताना माझी डावी बाजू आणि मी माझ्या घरात येताना माझी उजवी बाजू, समजलं असेल, तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे, घराच्या बाहेर लावायचा आहे. आणि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः किंवा पितृअष्टकम. पितृअष्टकम तुम्ही सकाळी म्हटलं तरी चालेल, संध्याकाळी म्हटलं तरी हरकत नाही. ज्यांना सकाळी म्हणायचं आहे त्यांनी सकाळी म्हणा, पण दिवा लावताना काहीतरी तर सेवा करायची असते, म्हणून तुम्हाला पितृअष्टकम मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलं. खूप सुंदर आहे, मराठीत आहे आणि खूप छान येते. दररोज तुम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करायची की माझे हा दिवा मी माझ्या पितरांच्या स्मरणार्थ लावलेला आहे आणि त्यांनाही प्रार्थना करायची की तुम्ही सुखात राहा, तुम्ही 15 दिवस माझ्याकडे आले आहात, तुम्ही 15 दिवस माझ्याकडे आले आहात, माझ्या घरावर तुमची कृपा राहू द्या. काही चुकलं बुकलं असेल तर रोज माफी मागा आणि ह्या पद्धतीने आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. 15 दिवसात देवाची सेवा कमी करा, पण पितृंच्या स्मरणार्थ दान, धर्म, चांगले कर्म ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत आणि त्या आवर्जून करा. सांगितलेल्या गोष्टीचं तंतोतंत पालन होणार नाही माहिती आहे, पण जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.